हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे, बरे आहेत का? तर काल आषाढी एकादशी असल्यामुळे आम्ही आज पुरणपोळी बनवली होती उपवास सोडायला. तर तुम्ही काय काय बनवले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचा उपवास सोडून? 12:45 वाजत आले. माझा आताशी स्वयंपाक झाला आहे, तर उपवास सोडायचा आहे. अजून कपडे धुवायचे राहिले आहेत, भांडी घासायचे राहिले आहेत. तिथं भांडी आहेत, 2 पाट्या भांडी पडलेले. आताशी स्वयंपाक आवरून बसली आहे. मुलंही जेवली, आमच्या ह्यांनी बी उपवास सोडला. <laughs> आमची दीदी गेली शाळेत सकाळी 9 वाजता, तिला डबा करून दिला आणि मग परत पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागली. घरातलं करूच तर बाहेरची कामं तशीच राहते ती. काय करायचं आता, 12:45 वाजले, अजून धुणं भांडी करायचे. तर काय काय केलेलं आहे ते दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. गरम असल्यामुळं पेपर नुसता झाकला होता, त्याच्यावर ताट काय झाकलं नाही. आताच झाला आहे ना स्वयंपाक, त्यामुळं गरम गरम पोळ्या आहेत. मस्तपैकी अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. इकडे गुळवणी बनवलेली आहे, दूध काय आणलंच नव्हतं आज. इकडं भात बनवलेला आहे, हे पापड बनवलेले होते, तळले होते, खाल्लेत, थोडं राहिलेत आता. आणि इकडं मस्तपैकी आमटी बनवली, मस्त तरीदार, जरा पिवळी पिवळी दिसते याच्यामध्ये, पण पिवळी नाही, लाल लाल दिसते. टॉर्चेचं उजेड पडलाय ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जरा पिवळी पिवळी दिसते. तर बघितलं तुम्ही स्वयंपाक काय काय बनवलेला आहे. काल आषाढी एकादशी होती आणि आज दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा होता, त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे मी. तर तब्येत बी बरी नाहीत, काल दवाखान्यात गेले होते, इंजेक्शन वगैरे केलं, गोळ्या आणल्या. जरा घसा जरा बरा वाटतोय घशाला. कालच खो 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 असा कोरडा खोकला येत होता, खोकलीची बाटली दिली. तर तब्येत बरी नसल्यामुळं काय करू बी वाटत नाही, निवांत झोपू वाटतंय. करायचं कोण काम, झोपून जर राहिलं तर तसंच राहतंय काम. आवाजही असा वेगळाच येतोय. तरी पण म्हणलं जाऊ दे, आता उपवास आहे, पुरणपोळीचा राडा घालूयाच आता.
तरी अजून भरपूर काम राहिलं आहे. आता 1 वाजत आले. जाऊ द्या, असं हळूहळू दमाने करायचं. तर काय करायचं, तब्येत बरी नसल्यावर. तर अजून उपवास सोडायचा आहे मला. आमच्या ह्यांनी सोडला उपवास, मुलंही जेवली. मुलगा काय शाळेत गेला नाही आज, त्याचं पोट दुखत असल्यामुळं. मुलगी गेली सकाळी 9 वाजताच. चला आता जेवण करते थोडं आणि गोळ्याही खाते. तुम्ही काय काय खाल्लं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. उपवास सोडायला काय काय बनवलं, काय काय खाल्लं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.